काय धंदे लावले ते? हा, काय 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 आहे?
क- का
जेवायला नाही बोललं मामाने जेवायला.
कोण आहे?
ह्या मामाला दाखवतो रट्टा माझा काय आहे त्याला. थांबा जरा.
दिदे कुठे जावाय जावाय कुठे हे सांगा आधी.
काय हो काय हो पप्पा? आ, ते हाय तिकडे शेड कर, जा तिकडे शेड.
हा, काय धंदे लावले ते? हा,
कोण आहे?
कोण आहे म्हणजे दिसाना काय एवढं?
माझं माझं डो
कांदे फिंदे झाले ना अजून? दवाखान्यात नीट केलंय, सगळं झालंय, डोळ्याचं ऑपरेशन झालं आणि बकरं नेऊन माझ्या मित्राला विकता काय?
डोळ्याचं ऑपरेशन झालंय माझं. को क- का
काय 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 आहे?
कोण आहे?
कोण आहे?
मामा माहित काय?
कळा ना काय?
हा, काय म्हणलात?
हा, बकरं काय निघलं ते?
कोणचं बकर?
कोणचं बकरं इथून नेलं ना ते शिळीचं बकरू
आम्ही सकाळपासून इथं हल्लो नाही.
सकाळपासून इथं सुद्धा बसायचं ना. उलटा ते तुमच्या शेडमध्ये जाऊन बसा, उठा.
नाही नाही, बस बसतो मी तिकडं.
हा जा, निघा इथून, त्या शेडमध्ये बसायचं.
आणि कोणचं बकर ऐकलं कोणी?
बकरं नाही ऐकलं तर काय केलं शिळीचं? ते माझ्या मित्रांनी म्हणलं हे तिथं मला दिसलं बकरू, मी गेलतो मटण आणायला ते. आ ते म्हणले
सकाळी तर सकाळी तर तुम्ही मला जेवाय दिलं नाही.
सकाळी जेव्हा दिलं नाही म्हणून बकरू विकता काय?
नाही ऐकलं नाही मी बकरू, पण सांगायला दिलं नाही जेवाय.
अहो ते मित्राने मला सांगितलं हे आणि मी बकरू ओळखीलं तिथं, आणि ते म्हणले लखननी बकरू आणून विकलं इथं, तुम्ही कसं काय मग म्हणायला लागले?
मग तुमच्या बी डोळ्याचं ऑपरेशन करावं लागतं काय की?
माझ्या डोळ्याचं ऑपरेशन तुमच्याच केलंय. चला ते बकरं आणा.
हो ना ना मी बकरूची काय, मी चोर आहे काय?
कोण आणा म्हणजे ते पैसे द्या आणि बकरू घेऊन या माघारी.
मग कोण आहे तुम्ही? ते माणूस काय खोट आहे का काय?
चोर नाही तर काय चावायच काय?
द्या ते पप्पाचे पैसे द्या, नाही तर ते बकरू वापस आणून द्या.
हो आणा, कोणतंही करा, नाही इथं सुद्धा राहायचं ना, निघायचं आपलं नीट गावात.
आता मी ह्या का हे आहे शेड आपलं, इथून मला कोणी हाकलून देऊ शकत नाही.
हम्म.
मी पोलीस बोलीत असतो आता.
हा बोलो बोलो, काय पोलीस बोलायचे ते बोलो बोलो.
त्या शेडची खालची जमीन पप्पाची, जास्त नखरे करू नका.
हो माझी जमीन आहे, माझी जमिनीत काय बी करेन.
आणि पप्पा पप्पा बकरू चोरल्याची केस ह्यांच्यावर करा तुम्ही आता पोलीस स्टेशन मध्ये जाऊन.
हा मीच करतो, येऊ द्या पोलीस उलटे आले तर.
काय सबूत आहे तुमच्याकडे?
हा मग आहे तिथं मी बकरू कापून दिलं नाही त्यांना, बकरू तिथंच बांधायला लावलं मी अजून.
ते त्यांच्या मित्राच्या तिथे सध्या बकरू आहे.
मग पैसे द्या वापस आणा ना.
कुणी आणलं, कुठून इकलं, पोलिसाला बी सांगतो ना ते.
पैसे देताना वापस आणा ना मग.
हा सांगतो ना मी.
तुम्ही पैसे घेता ना, ते कसे पैसे देते ना?
तुम्ही पैसे घेतले तर का मी घेतले?
अरे माझ्या समोर सकाळी जेवले ते मला म्हणले का जेव?
आता जेवायचं काय इथं, त्यांचे पैसे द्या बकऱ्याचे.
हा, इथं जेवणाचा आणि बकरू चोरण्याचा काही संबंध नाही.
मी बी आता मस्त पैकी मग गावात गेलो, खाल्लंय पेललंय, मस्त मी एन्जॉय केलाय.
जा तुमच्या त्या शेड त्या शेडमध्ये जाऊन बसा तिथं आणि ते बकरीचे पैसे आणून द्या मला, नाही तर ते बकरी घेऊन या.
हो.
संध्याकाळ पोचतो नाही आणलं तर बघा मग, माझी इतकं वाईट नाही.
अरे इकडे येऊ नका तुम्ही, पलीकडे थांबा पलीकडं.
हा, तिकडं तिकडंच घुसा तुम्ही.
ह्याच्या अलीकडे तर बाउंड्रीच्या आत आलात ना, सांगितलं ना म्हणता.
तुम्ही काय गिन्यान गेलेले का काय हो मध्ये? हा काय हो, काय कुठं ऐकलं तुम्ही बकरून? कुठे आहेत त्याचे पैसे? द्या इकडे पैसे, पप्पाला द्यायचे वापस द्या पैसे.
मी मेस लावली
कशाची मेस लावली?
मटणाची
मटणाची मेस कुठं असते?
जेवायची.
त्या पैशाने
हम्म, आता मला टेन्शनच नाही पाच पाच महिने.
कशी कितीची मेस मेस लावली
हम्म, दोन टाइम चिकन मटन आहे खायला.
मेशीमध्ये?
हे
तुम्ही आता घरी जेवणार नाही?
हे आता काय घरी जेवतोय मी, उलट उरलेलं खायचं असलं तर विचारतो मामाला, म्हणा माझं ते उरतं खाल्लेलं दोन चार पीस भाकरी.
अहो तुम्हाला लाज वाटते का दुसऱ्याच्या जीवावर मेस लावायला? स्वतःच्या जीवावर तरी लावायची आणि दुसऱ्याचे बकरे ऐकू ऐकू मेशी लावता काय तुम्ही?
जवळ माझं हे शेड मला भेटत नाही तवर मी चोऱ्या करीत राहणार आहे.
हं? हं, तुऱ्या कशा तुऱ्या करतात बघते ना मी.
उद्या शिळी विकणार आहे मी.
कसे इकताना आता आम्ही सीसीटीव्ही कॅमेरा आणून लावतो.
आता सावध करायला लागलोय, शिळीला जपा, काय जेवढं जपायचं तेवढं जपा.
शी
उद्या संध्याकाळी रातच्या बारा वाजता शिळी गायब होणार आहे.
पप्पा तुमचं मुंडकन धड गायब करते ना आता रात्री.
अरे मी परवा दिवशी मामालाच गायब करणार आहे तर
तुम्हाला तुम्हाला पप्पाने रात्रीपर्यंत पैसे द्यायचं अं, हे दिली सवड दिली, रात्रीपर्यंत त्यांचं नियोजन करा, त्या मी शिकून पैसे वापस घ्या आणि त्यांना देऊन टाका.
वाट बघा मला.
मग इकडं कुठे निघालात? मध्ये शेड मध्ये.
अरे माझा एरिया आहे.
बर सांगते पप्पाला मग.
हा.